दहावी नंतर काय? आजच भेट द्या आमच्या सिंधुदुर्ग अकॅडमीला. अकरावी बारावी विज्ञान शाखेत प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी coaching plus junior college integrated batch. Indrayani शिक्षण प्रसारक मंडळ डिगस संचलित Pushpasen Sawant junior college of science आणि सिंधुदुर्ग अकॅडमी. सलग पाच वर्षाची शंभर टक्के निकालाची यशस्वी परंपरा. सिंधुदुर्ग अकॅडमी. आमचे courses I I T J E E, NEET, M H T C E T, state board. Sindhudurg अकॅडमीच का? I I T J E E नीटचे प्रशिक्षण घेण्यासाठी कोटा, हैदराबाद, दिल्ली या ठिकाणचे तज्ज्ञ आणि अनुभवी प्राध्यापक आता सिंधुदुर्ग अकॅडमीमध्ये. शिवाय अद्ययावत तंत्रज्ञान, डिजिटल पॅनल, अद्ययावत इमारत आणि निसर्गरम्य परिसर, सर्व सोयींनी युक्त हवेशीर क्लासरूम आणि लॅब, सुसज्ज ग्रंथालय तसेच प्रशस्त अभ्यासिकेची सोय. त्वरा करा, प्रवेश सुरू झाला आहे. मर्यादित जागा, प्रथम प्रवेश घेणाऱ्यास प्राधान्य. आमचा पत्ता: सिंधुदुर्ग अकॅडमी, पुष्पसेन ज्ञानपीठ, मुंबई गोवा हायवे, ओरोस, वाडी हुमरमळा. संपर्क ऐंशी शून्य सात त्र्याण्णव एकतीस शहाऐंशी, एक्याण्णव अठ्ठावन्न अठ्ठ्याहत्तर त्र्याऐंशी पंचेचाळीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी दहा अठरा त्रेपन्न. फक्त एक भेट तुमच्या आयुष्याची निर्णायक संधी ठरू शकते.
जलजीवन मिशनच्या अपुऱ्या कामांबाबत आमदार वैभव नाईक यांनी अधिकाऱ्यांना घेतले फैलावर. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जलजीवन मिशनचे पन्नास लाखावरील निधीचे एकही काम पूर्ण नाही. जिल्ह्यातील सत्तावन्न कोटीची देयके महायुती सरकारने थकविली. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत ओरोस येथे झालेल्या आढावा बैठकीत माहिती उघड. दोन हजार एकोणीसमध्ये जलजीवन मिशन योजना सुरू करण्यात आली असून गेली चार वर्षे सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही योजना राबविण्यात येत आहे. मात्र सिंधुदुर्ग जिल्ह्यात गेल्या चार वर्षात पन्नास लाखावरील निधीचे एकही जलजीवन मिशनचे काम पूर्ण झालेले नाही. तसेच जिल्ह्यातील या योजनेच्या कामाची सदतीस कोटीची देयके मार्च दोन हजार चोवीसला सादर केली आहेत व आता नव्याने सादर केलेली वीस कोटींची देयके अशी एकूण सत्तावन्न कोटीची देयके शासनाकडे सादर करण्यात आली आहेत. मात्र हा सत्तावन्न कोटीचा निधी महायुती सरकारने थकीत ठेवला आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या समवेत ओरोस येथे जलजीवन मिशन योजनेच्या झालेल्या आढावा बैठकीत ही माहिती उघड झाली आहे. त्यावरून आमदार वैभव नाईक यांनी अधिकाऱ्यांना फैलावर घेतले. सत्ताधाऱ्यांनी देखील याचा कधी आढावा घेतला नाही. या योजनेच्या माध्यमातून हर घर जल या शासनाच्या उद्देशाला हरताळ फासण्याचा प्रकार सिंधुदुर्गातील सत्ताधारी आणि अधिकारी यांनी केला आहे. उर्वरित महाराष्ट्रात एकत्रितरित्या एक ते दोन कोटीची नळ योजना राबवून त्या पूर्ण करण्यात आल्या आहेत. मात्र सिंधुदुर्ग जिल्हा योजना राबविण्यात कमी पडत आहे. याबाबत आमदार वैभव नाईक यांनी नाराजी व्यक्त करत जर यात सुधारणा झाली नाही तर शिवसेनेच्या वतीने महायुती सरकार आणि अधि आणि अधिकाऱ्यांविरोधात मोर्चा काढण्याचा इशारा आमदार वैभव नाईक यांनी दिला. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कुडाळ मालवण तालुक्यात सुरू असलेल्या कामाची आढावा बैठक आज आमदार वैभव नाईक यांच्या प्रमुख उपस्थितीत मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद सिंधुदुर्ग ओरोस येथे पार पडली. यावेळी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, पाणीपुरवठा कार्यकारी अभियंता सुदेश राणे, उपकार्यकारी अभियंता श्री वाळके व संबंधित अधिकारी उपस्थित होते. यावेळी आमदार वैभव नाईक व शिवसेना जिल्हाप्रमुख संजय पडते यांनी कुडाळ मालवणमध्ये सुरू असलेल्या जलजीवन मिशनच्या कामाचा आढावा घेतला. या कामांमध्ये असलेल्या त्रुटी तसेच कामामुळे गावात निर्माण झालेल्या समस्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या निदर्शनास आणून दिल्या. ग्रामपंचायत निहाय कामांचा आढावा घेऊन कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचना आमदार वैभव नाईक यांनी दिल्या. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय पडते, उपजिल्हाप्रमुख अमरसेन सावंत, मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर, शिवसेना प्रवक्ते मंदार केणी, कुडाळ संघटक बबन बोबाटे, युवासेना तालुका प्रमुख योगेश धुरी, शिवसेना उपतालुका प्रमुख सचिन कदम, उपतालुका प्रमुख बाळा कोरगावकर यासह लोकप्रतिनिधी व नागरिक उपस्थित होते. Number one Nirdhar news, Oros.
Agriculture क्षेत्रात करिअर करायचं आहे तर एक उत्तम पर्याय सांगुळवाडी वैभववाडी येथे कृषी क्षेत्रातील नामांकित शिक्षण संस्था श्री अनगर सिद्ध शिक्षण प्रसारक मंडळ संचलित डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न अग्रगण्य शिक्षण संस्था. आमची सांगुळवाडी वैभववाडी येथील विविध शैक्षणिक दालने: कृषी महाविद्यालय, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालय, उद्यानविद्या महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय. संस्थेची ठळक वैशिष्ट्ये: प्रशस्त आणि सुसज्ज इमारत, निसर्गरम्य परिसर, प्रशस्त ग्रंथालय व वाचन कक्ष, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह व कॅन्टीन सोय, सर्व आधुनिक उपकरणासह अद्ययावत सुसज्ज प्रयोगशाळा, तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वर्ग, विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्तीची सोय, सर्व सोयी सुविधांनी परिपूर्ण जिमखाना, खेळाचे मैदान, इंटरनेट व वायफायची सोय, प्लेसमेंटची सुविधा.
मग आजच प्रवेश नोंदवा. प्रवेशासाठी संपर्क nine zero two one eight four nine five two five, eight one zero eight four one six one five zero, seven five eight eight three six five eight seven two. महाविद्यालयाचा पत्ता: मुक्काम पोस्ट सांगुळवाडी, तालुका वैभववाडी, जिल्हा सिंधुदुर्ग.